केला है चीज एकदम चीजी केला है, चीज मार के लाया केला, राज खाएगा केला और देखे स्टैमिना कैसे खाएगा। अभी राज आने वाला है, उसको अभी केला देगा, वो आराम से खाएगा, अच्छे से खाएगा। अभी देखो.
कशी टेस्ट कशी होती मग?
टेस्ट एकदम चीजी होती.
एकदम चीजी केला था, मैंने भी तो खाया केला राज.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आता मी आलो आहे मामाच्या घरी. माझा भाऊ आहे माझ्यासोबत, हर्ष नाईक, लाजरा मुलगा आहे तो एक नंबरचा. आणि मगाशी आम्ही मॅचला गेलेलो मोठी जो इथे, आणि तिथे पण एक क्लिप काढलेली आहे, ती क्लिप बघा. काय करतस, काय करतस? हे ना असं नको कर आला काय लास्ट. आम्ही आणलाय आता चायनीज आणलाय. काय काय आणलं हर्ष आपण? माहिती नाही. एक राईस आणलाय, फ्राईड राईस आणि पकोडे आणलेत. आता घेऊन आलो आम्ही पार्सल राईस, राईस पकोडा घेऊन आलो. तर आता थोडा वेळ खातो आणि तुम्हाला नंतर भेटतो. काय करतास? बघा किती घणी बाल असा वगैरे काल दुसऱ्या गावात भेटायचा नाही कुठं कोणला. एवढं का वाचतस? आमची मम्मी पण आलेली आहे इथे मामाच्या घरी, दिसते काय? हे पोरणा हाक मारते. मग पैसे कधी देशील तू कपड्यांना?
आता देईन.
कधी?
25-30 तारखेला देईन.
हा,
25-30 तारखेला आताच त्यांचे पैसे.
25-30. आजची तारीख कधी आहे?
आजची तारीख 4. मग आता पुढच्या 8 तारखेला ही आहे शिवरात्री. मग तुला काय वाटलं आताच आहे? पगार होता माझा 25 25 तीसला तरी होतं.
काय
आणशी का हलणार
काय होतस? चिकन पकोडा आणलं पोपटींचा.
नाही, तिने दिले
तुझ्या काय घेऊन झालीस?
कुठला?
झालं घेऊन.
काही नाही, त्याने पालटलेला.
अभी राज आने वाला है, उसको अभी केला देगा, वो आराम से खाएगा, अच्छे से खाएगा. अभी देखो उसका.
घेऊन ठेव, घेऊन ठेव.
आता अभी लेगा वो, अभी निकला है घर से, तो येईल तो 5-10 मिनिटात. त्याला देतो केला मस्त, तो आरामात डायरेक्ट सोडून खाणार, बघणार नाही, खाणार. बघा बस आता.
घे घे, हातात घे. कोणतं काय पडलेला.
एकदम चिजी केला आहे, केला आहे चीज, एकदम चिजी केला आहे, चीज मार केला आहे केला. राज खाएगा केला और देखे टाइम है ना कैसे खाएगा.
रक्तामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
देखिए हमारा इधर आ गए राज पाटिल, रॉकेट लेके आए, रॉकेट लेके.
मॅच बघायला चालेल, ब्लॉग बनवला का नाही?
ह्यो काय तुझा चालू आहे पहिला. अरे घे.
राज चिजी केला है.
अंगठी सोडली माझी.
काय?
केला क्या?
अरे, आकर्षण झाला नाही आता. गाडीवर येत होतो तर समोरून आकर्षण आला.
ले केला राज, राज को केला दिया अभी मैंने. अभी राज केला खाएगा पूरा का पूरा.
पूरा केला खाऊंगा.
प्रोटीन.
ऐसा क्यों केला दिया तुमने उसको?
फेंक दे वो थोड़ा.
इधर से काटना पड़ेगा.
कशी आहे टेस्ट? एकदम चीजी केला था, मैंने भी तो खाया केला राज.
कशी टेस्ट, कशी होती मग?
टेस्ट एकदम चीजी होती. निहार नाईक यांनी मला केला दिल्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
गिरीश नाईक.
बिहार गेला, कुठून आणला?
केले आणले होते, चिरनेरवरून गेलो होतो मी, ते भाजीवाल्यातून केले आणले होते. एकदम चिजी केले होते. द्राक्ष पण होती, पण द्राक्ष निखिल भोईरी संपूर्ण खाली द्राक्ष.
सगळ्यांना सगळ्यांना खलास करून
होते द्राक्ष.
असं सगळं कार्य पेलवान, पण खतरनाक असं मात्र क्षेत्ररक्षण, बॅटिंग, बॉलिंग अशी सुंदर असणारा, खूबी असणारा कलबुसरे.